संदर्भात आणि वाजेपर्यंत मुंबईचे कोर्टाचे आदेश आहेत आणि इतर ठिकाणी आंदोलन होणार नाही याची देखील काळजी घेण्यात येईल मला असं वाटतं मी प्रवासात असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही पण कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी काही अटी शर्तींचा होती त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्यासंदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत जे काही कोर्टाचे निर्देश आहेत ते पालन करणं हे प्रशासनाला क्रमप्राप्त आहे प्रशासन कोर्टाच्या निर्देशाचं उचित पालन करेल बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे पत्रकारांवर देखील हल्ले झाले खर आम्ही मुंबईतल्या असोसिएशन पत्र देखील लिहिले की हे सगळं चुकीचं आहे महिलांवर महिला मला असं वाटतं की अतिशय चुकीचं आहे पत्रकारांवर हल्ला आणि विशेषतः महिला पत्रकारांचा विनयभंग हे कुठेतरी गालबोट लावणार आहे कारण आपण तीस पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चा नंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदेसाहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार आपलं काम करत असतात त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोचवण्याचा प्रयत्न करत असतात अशावेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे होता त्यांनी तुमचा जुना एक व्हिडिओ दाखवला तुमच्या भाषणाचा मराठा आरक्षणासंदर्भातला आणि त्या संदर्भात सरकार कुठेही चर्चा करताना दिसत नाही पहिल्यांदा तर असं आहे की माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं आणि दुसरं महत्वाचं हे लक्षात ठेवा की खर तर हा त्यांनी स्वतःला विचारलं पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन काढलं का त्यांनी उलट मध्ये पुन्हा अडीच वर्षाचं सरकार होतं त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने त्यांनी घेतले नाहीत जे निर्णय झाले मी घेतले शिंदे साहेबांनी घेतला तर पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय लॉ लॉ एन्फोर्समेंट कोलॅब झालं असं म्हणता येणार नाही कारण काई से मिन्तात, मिन्तात ले ले। नाही। काही ठिकाणी स्कोरॅडिक अशा प्रकारचे बंद आणि रास्तारोको झाले त्या ठिकाणी अर्ध्या तासात पंधरा मिनिटात वीस मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामी केलेले आहेत त्यामुळे लॉ अँड ऑर्डर कोलॅब झाली असं म्हणता येणार नाही हा काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावर नाहीये आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाही आहे आता जर त्याचंही समर्थन होणार असेल तर मात्र मग महाराष्ट्राची संस्कृती कुठे चालली आहे आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत <coughs> आपण छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचाही अपमान करतो आहोत का त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का अशा प्रकारचा प्रश्न आहे आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉर्गनिझन्स घेतलाय सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल असं आहे की आजही त्या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असेल चर्चा करणारे लोक असतील चर्चा करायची कोणाशी बाईकवर चर्चा करा अशी चर्चा, चर्चा होते का मला सांगा तरी आम्ही आपलं त्यांच्याकडनं काही आलं तर आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो त्यांनी एक निवेदन दिलं आहे त्या निवेदनातनं काय मार्ग निघू शकतो ते आम्ही बघतो कारण शेवटी सरकारला त्या ठिकाणी कुठली आडमुठेपणाची भूमिका घेता येत नाही सरकार कधीही कुठला इगो धरत नाही त्याच्यामुळे त्यातनंही जो काही मार्ग काढते तो काढतोय चर्चेला कोणी समोर आलं तर लवकर येईल सर मुंबईला कायदेतज्ञांचं नाही हे म्हणणं काल पवार साहेबांनी मांडलेलं आहे पण पण कायदेतज्ञांनी हे स्पष्ट सांगितलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की हा मुद्दा राज्याच्याच अखत्यारीतला आहे हा केंद्राच्या अखत्यारीतला नाही मुंबईतल्या व्यापाऱ्यांकडून सुद्धा एक पत्र देण्यात आलेलं आहे की कुठेतरी मुंबई पोझिशनमध्ये येते मला असं वाटतं की आम्ही बघा पहिल्या दिवशी जो काही थोडा काही लोकांनी दुडगूस घातला त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली ते निघून गेले आणि मग लगेच आम्हाला उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केला वगैरे आरोप लागले पण ते काही कोणीही त्या व्यापाऱ्यांना सांगितलं नव्हतं तिथे काही लोकांनी दुडगूस केल्यामुळेच ते व्यापारी निघून गेले होते म्हणून नंतर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही दुकानं उघडी ठेवा आम्ही पोलीस फोर्स ठेवतोय कुठेही आम्ही काय उद्या नाही त्यांनी दुकानं उघडी ठेवली दुकानं उघडी आहे